राज्यातली आता एक महत्त्वाची घडामोड आहे. अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार आज अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देणार आहेत. राज्यामध्ये शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा यासारख्या योजना बंद झाल्यानंतर राजकीय आरोपांना आज अजित पवार नेमकं काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच झटका, हलाल, औरंगजेबाची कबर, महाराष्ट्रामधील सुरक्षा आणि कायदा नव्यानं करण्याच्या हालचाली या सगळ्या मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये खडाजंगी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, आज अजित पवार हे अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देतीलच, दुसरीकडे राज्यातले अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यावरून विरोधक आक्रमक होण्याचा अंदाज आहे. एकंदरीत आज कोणकोणत्या घडामोडी पाहायला मिळतील?
ऋतुजा, मुंबईत सुरू असणारं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलं आहे. त्यामुळे आजपासून पुन्हा एकदा या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते आणि स्वाभाविक आहे अनेक मुद्दे जे आहेत ते आज चर्चेला येणार आहेत. राज्यात अनेक मुद्दे गाजतात आहे. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा असेल किंवा इतर सगळे राजकीय मुद्दे असतील, यावरून विरोधक जे आहेत ते आज सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आक्रमक होतील. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे अर्थसंकल्पामध्ये अजित पवार जे आहेत ते आज उत्तर देणार आहेत आणि प्रामुख्याने आनंदाचा शिधा असेल, शिवभोजन थाळी असेल, हे बंद झालेलं आहे आणि त्यावरून वेगवेगळे वादविवाद जे आहेत ते होताना पाहायला मिळतात. तर याला अजित पवार कशा पद्धतीने उत्तर देणार आहेत, शिवाय इतर मुद्दे कसे मांडणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याचसोबत आपण बघतोय की गेल्या काही दिवसापासून हे जे अधिवेशन सुरू आहे यामध्ये इतर देखील मुद्दे जे आहेत ते सातत्याने गाजताना पाहायला मिळतात आहे. जसं आपण काही वेळापूर्वी म्हटलं की औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आहे, त्याचबरोबर हलाल असेल, झटका असेल, मटणाचे मुद्दे असतील किंवा इतर सगळे जे मुद्दे आहेत ते हे यावरून देखील विरोधक जे आहेत ते आक्रमक होतील. आणि प्रामुख्याने आपण बघतोय की आज सोमवारपासून सुरू होणारे हे अधिवेशन जे आहे ते वादळी ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधक एकीकडे वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून आक्रमक होतील, तर आता सत्ताधारी याला कशा पद्धतीने उत्तर देतील हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित, त्यामुळे आज विरोधकांच्या अजेंड्यावर नेमके कोणकोणते मुद्दे येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.